जिल्ह्यातील संगमनेर शहरातील दोन गरोदर महिलांचा झिका विषाणूचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे या महिलांच्या गर्भाचे वय हे पाच महिन्यांपेक्षा अधिक असून त्यांना कोणतीही विशेष लक्षणं नसली तरी जिल्हा आरोग्य विभाग आता या महिलांच्या आरोग्यावर करडी नजर ठेवणार आहे तसेच काही आरोग्यविषयक समस्या उद्भवल्यास पुढील उपचारासाठी संदर्भित करणार आहेत संगमनेर शहरात प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि सर्वेक्षण चालू असून आढळून येणाऱ्या रुग्णांची योग्य ती तपासणी करण्यात येत आहे रुग्णांवर योग्य ते औषधोपचार करण्यात येत आहेत अशी माहिती अहमदनगर जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांनी दिली आहे झिका विषाणूजन्यता आजार हा विषाणूमुळे होणारा झिका विषाणूमुळे होणारा आजार आहे सदर विषाणूचा प्रसार हा एडीस जातीच्या डासांमुळे होतो हे डास प्रामुख्याने चावणारे डास आहेत या डासाच्या पायावर अंगावर असे आपल्याला पांढरे पट्टे दिसतील त्याला टायगर मस्किटो असं म्हणतात आणि हा स्वच्छ पाण्यात वाढणारा डास आहे जो आपल्या घरामध्ये जे रिकामे घराच्या आजूबाजूला पडलेले रिकामे टायर असतील घराच्या छतावर पडलेले रिकामे निकामी झालेले भांडे असतील किंवा नारळाच्या करवंट्या वगैरे यामध्ये पावसाचं किंवा पाणी साचल्यामुळे यामध्ये ते हे डास अंडी घालून त्यामध्ये हा लेडीज नावाचा डास तयार होतो किंवा घरातलं आपल्या वापरायचं पाणी असेल त्यामध्ये सुद्धा होऊ शकतो झिका आजारामध्ये प्रामुख्याने आपल्याला अंगदुखी ताप अंगावर पुरळ येणे डोळे लाल होणे वगैरे अशी लक्षणे दिसू शकतात ही सा साधारणपणे सौम्य प्रकारची लक्षणे असतात परंतु यामध्ये काही कॉम्प्लिकेशनही होण्याचे थोडेफार काही चान्सेस असतात तसेच ज्या गरोदर महिला आहेत गरोदर महिलांमध्ये जर या लोग या आजाराची लागण झाली तर त्यामध्ये होणारा बाळ हा त्या बाळाला त्याच्या मेंदूवर परिणाम होऊ शकतो त्याचं डोकं लहान त्या असू शकतं किंवा त्याला इतर काही डेव्हलपमेंटमध्ये त्याला अडचणी येऊ शकतात त्यामुळे गरोदर महिलांनी प्रामुख्याने आपल्या या ज्या झिकाबाधित भाग आहेत त्यामध्ये जाणं जर टाळता येत असेल तर टाळावं त्याचबरोबर प्रत्येक प्रत्येकाने डासांपासून चाव्यापासून बचाव होण्यासाठी अंगभर कपडे घालणे त्यानंतर जर आवश्यकता असेल तर मॉस्किटो रिपेलेंट म्हणजे जे हे असतात काही क्रीम वगैरे हो येतात त्या लावल्या तरी पण चालू शकतं घराला पण त्या दारा खिडक्यांना जाळ्या बसवणे आणि घराचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे जेणेकरून याच्यामध्ये टास्क तयार होणार नाहीत हे आपण खबरदारी घेऊ शकतो तसेच जर ताप वगैरे आला असेल किंवा अंगदुखी असे लक्षणे असतील तर त्वरित नजीकच्या आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन औषधोपचार डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावा व त्यांच्या सल्ल्याने पुढील प्रतिबंधात्मक उपाययोजना आपण त्यामध्ये राबवू शकतो साधारण दीड महिन्यांपूर्वी संगमनेरमधील एका रुग्णावर नाशिकमध्ये उपचार सुरू असताना तेथील खासगी रुग्णालयानं केलेल्या तपासणीत त्याला झिका विषाणूची लागण झाल्याचं समोर चा आलं होतं दरम्यान तो रुग्ण बरा होऊन संगमनेर येथे परतल्यानंतर नाशिक महापालिकेनं ना पुन्हा रुग्णाचे रक्त नमुने घेऊन ते तपासले असता त्याला जिका होऊन गेल्याचं समोर आलं होतं यात सुमारे महिनाभराचा कालावधी गेल्यानंतर नाशिक मनपा आरोग्य विभागाने अहमदनगर जिल्हा आरोग्य विभागाला याबाबत कळवले होते त्यानुसार अहमदनगर आरोग्य विभागानं संबंधित संगमनेर शहरात राहणारा रुग्ण आणि त्याच्या रहिवासी भागातील गरोदर सत्तावीस महिलांचे रक्त घेऊन तपासणीसाठी पाठविले होते तपासाअंती यातील दोन गरोदर महिलांचे झिकाचे नमुने पॉझिटिव्ह आलेले आहेत मात्र या गरोदर महिलांमध्ये कोणतेच लक्षणं नाहीत झिका विषाणूचा प्रादुर्भाव गरोदर महिलांमधील बाळाच्या थेट मेंदूर होत असल्याने जिल्हा आरोग्य विभागानं संबंधित महिलांची सोनोग्राफी केलेली असून ती सामान्य आलेली आहे मात्र उपाययोजना म्हणून आता आरोग्य विभाग या दोन गरोदर महिलांच्या आरोग्यावर करडी नजर ठेवणार आहे तसेच संगमनेर शहरात दोन दिवसांपासून पुन्हा नव्याने संपूर्ण शहराचं सर्वेक्षण सुरू करण्यात आल्याची माहिती अहमदनगर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांनी दिली है। हो ता आहे सध्या स्थितीमध्ये अहमदनगर जिल्ह्यात संगमनेर शहरामध्ये मे दोन हजार चोवीसमध्ये एक रुग्ण आढळून आलेला होता त्यानंतर त्या रुग्णाच्या सहवासात तिथल्या परिसरातील ज्या गरोदर महिला आहेत त्यांची तपासणी केल्या केल्यामुळे दोन दिवसापूर्वी आणखी दोन गरोदर महिलांची ही जी चाचणी झिकासाठी पॉझिटिव्ह आलेली आहे या सर्व रुग्णांची तब्येत सुधार वे व्यवस्थित आहे त्याचबरोबर गरोदर मातांची सोनोग्राफी तपासणीसुद्धा करण्यात आलेली असून सदर सोनोग्राफीमध्ये सध्या रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत या भागामध्ये संगमनेर शहरामध्ये सद्यस्थितीमध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना व सर्वेक्षण चालू असून आढळून येणाऱ्या रुग्णांची तपासणी करण्यात येत असून योग्य ते औषधोपचार करण्यात येत आहे धन्यवाद संगमनेर शहरात झिका रुग्णाने बाधित असणाऱ्यांची संख्या आता तीन झाली आहे आधी संगमनेरच्या रुग्णांवर नाशिकमध्ये उपचार झालेले असून आता दोन गरोदर महिलांचे अहवाल झिका पॉझिटिव्ह आलेले आहेत अजून काही गरोदर महिलांचे अहवाल तपासून येणे बाकी असल्याचं डॉक्टर नागरगोजे यांनी सांगितलंय संगमनेर शहर आणि तालुका हा नाशिक जिल्ह्याच्या सरहद्दीवर आहे या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात भाजीपाला आणि दूध हे पुणे मुंबई आणि नाशिकला जाते या शहरातील शेतकऱ्यांसह भाजी विक्रेत्यांचा मुंबई पुणे या बड्या शहरांशी संपर्क असल्यानं संसर्गाचा धोका वाढला असल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलंय प्रतिनिधी काशीनाथ बोरगे अहमदनगर